आतंकी हमल्याची भीती दाखवून एका वृद्धाला तोतया पोलिसांनी सोन्याची अंगठी घेऊन पोबारा केला. तर चोवीस तासापूर्वी अशीच एक घटना यवतमाळ शहरात घडली होती. दरम्यान चोवीस तासात झालेल्या दोन घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्धाला लुटल्याची घटना सोमवारी सायंकाळी दरम्यान उघडकीस आली. आतंकी हमला होणार आहे, त्यामुळे तुमच्याकडे सोने काढून ठेवा असे म्हणत त्या चार तोतया पोलिसांनी नारायण जाधव या बहात्तर वर्षीय वृद्धाला सांगितले. त्या वयोवृद्ध जाधव यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत सोन्याची अंगठी त्यांच्याजवळ काढून ठेवली. त्यानंतर त्या चार तोतया पोलिसांनी सोने घेऊन पोबारा केला. या प्रकरणी जाधव यांनी पोलिसात तक्रार दिली. गेल्या चोवीस तासांपूर्वी अशीच एक घटना यवतमाळ येथील दाते कॉलेज चौक परिसरात उघडकीस आली होती. विनायक टोपरे या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला आम्ही पोलीस आहोत, त्यामुळे तुमच्याजवळ सोने आमच्याजवळ ठेवा असे म्हणत त्यांच्याजवळ सोन्याची अंगठी आणि गोप घेऊन तोतया पोलिसांनी पोबारा केल्याची घटना घडली होती. सतत होणाऱ्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.